नमस्कार, मी Rupali Ranaware, motivational speaker, counsellor, graphologist, soft skill trainer, NLP master practitioner, Rupam मायणी योगमध्ये सर्वांचं स्वागत करत आहे. 8 मार्चला जागतिक महिला दिन साजरा केला जातो. या दिवशी अनेक क्षेत्रामध्ये कार्य करणाऱ्या महिलांचा गौरव केला जातो. आजच्या काळामध्ये प्रत्येक स्त्रीला शिकण्याची संधी आहे आणि ती संधी सर्व स्त्रियांनी घेतली पाहिजे आणि तिचा पुरेपूर वापर केला पाहिजे. आज आपण प्रत्येक क्षेत्रामध्ये कार्य करू शकतो आणि करतही आहे. तर ज्या महिलांना कार्य करायला जमत नाही, तर अशा महिलांसाठी हा संदेश आहे खास करून. तर त्या सर्व महिलांनी, ज्यांना कार्य करायला जमत नाही, ज्यांना काम करायला जमत नाही, ज्यांना स्वतःच्या इच्छा अपेक्षा पूर्ण करता येत नाही, अशा महिलांसाठी आजचा संदेश आहे. अशा महिलांना जर वाटत असेल तर मला काहीतरी करायला पाहिजे, तर त्या महिलांनी आधी आपल्या मनाची, आपल्या मानसिकतेची पुरेपूर आपण काळजी घेतली पाहिजे. तुम्हाला कोणती गोष्ट नक्की आवडते हे तुम्हाला आधी समजलं पाहिजे. तुमची आवड कोणत्या क्षेत्रामध्ये आहे हे आधी तुम्हाला समजलं पाहिजे आणि कोणतं काम तुम्ही करू शकता, कोणत्या कामाला तुम्ही पूर्णपणे इंटरेस्टने करू शकता हे आपल्याला समजलं पाहिजे. आपल्याला आपल्या आवडीचे काम जर आपण केले तर आपल्याला त्या कामामध्ये जास्तीत जास्त काम करायला एनर्जी मिळते. म्हणजे आपली एनर्जी आवडीच्या कामामध्ये जास्तीत जास्त असते. आणि बऱ्याचदा काय होते की आपल्याला एखादी गोष्ट करायची असते पण समजतच नाही की मला नक्की काय करायचे. कधी कधी अनेक महिलांना समजतच नाही, शिकलेल्या महिलांनाही कळत नाही की मला नक्की काय करायचं आहे, कोणत्या क्षेत्रात जायचं आहे, कोणत्या ठिकाणी काम करायचं आहे, मला जॉब करायचा आहे का, मला व्यवसाय करायचा आहे का. तर बऱ्याच वेळा महिला कन्फ्यूज होतात. तर सर्वांना एकच सांगायचं आहे की कन्फ्यूज न होता तुमची जी आवड आहे त्याची पूर्ण लिस्ट करा आणि त्या लिस्टमधने 3 अशा गोष्टी बाहेर काढा ज्या तुम्हाला खूप आवडतात आणि त्या 3 मधल्या एक गोष्ट बाहेर काढा जी तुम्हाला लहानपणापासून आवडत होते, आवडत आहे आणि आत्ताही करायला ती आवडते आणि त्याच्यामध्येच तुम्हाला करिअर करायचे आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला जॉब करायचा आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला व्यवसाय करायचा आहे. एक गोष्ट निवडा जी तुम्हाला आवडते आणि त्या गोष्टीविषयी पुन्हा नॉलेज घ्या. जर तुम्हाला काही स्किल्स, कौशल्य डेव्हलप करायचे असेल तर कौशल्यही डेव्हलप करा, शिका.
शिकल्यामुळे काय होतं, आपल्या नॉलेजमध्ये वाढ होते. जर आपल्याला एखाद्या गोष्टीचे नॉलेज कमी असेल तर आपण त्या गोष्टीचे नॉलेज घेतले पाहिजे आणि आपला एक ॲटिट्यूड ठेवला पाहिजे, तो म्हणजे लर्निंग ॲटिट्यूड ठेवला पाहिजे. आपल्याला एक गोष्टीसाठी जर शिकायला लागत असेल, एका वाक्यासाठी जरी शिकायला लागत असेल तर कोणाकडूनही शिका. आपले गुरु कोणीही होऊ शकते. आपला गुरु हा आपल्यापेक्षा लहान वयाचाही व्यक्ती होऊ शकतो, आपल्यापेक्षा मोठ्या वयाचाही व्यक्ती होऊ शकतो आणि आपल्या बरोबरीचा व्यक्तीही होऊ शकतो. त्यामुळे शिकण्याचा जर ॲटिट्यूड आपण ठेवला, म्हणजेच लर्निंग ॲटिट्यूड ठेवला, तर आपण कोणतीही गोष्ट सहज शिकतो आणि आपल्या ज्ञानामध्येच भर पडत असते. त्यामुळे आपल्याला आधी ठरवलं पाहिजे की नक्की मला काय करायचं आहे आणि त्याच्यानंतर पुढे आपण आपले काम केले पाहिजे, आपला बिझनेस उभा केला पाहिजे. आपण ज्या फील्डमध्ये आपल्याला जॉब करायचा आहे तिथे आपण जॉब केला पाहिजे. त्याचबरोबर अजून एक गोष्ट मला सर्व महिलांसाठी सांगावीशी वाटते की प्रत्येक महिलेने आपले मानसिक आरोग्य जपले पाहिजे. मानसिक आरोग्य म्हणजे मनाची काळजी असते. आपल्या मनाची काळजी घेतली पाहिजे. आपल्याला कोणत्या गोष्टी आवडतात, आपल्याला कोणत्या गोष्टी करायच्या आहे ते आपल्याला समजलं पाहिजे. आपली इच्छा अपेक्षा कोणती आहे हे आपल्याला समजले पाहिजे. हे आपली मानसिकता असते. आपली मानसिकता जर नीट असेल, आपल्या मनाची अवस्था जर नीट असेल तर आपण आपली जी कोणतीही गोष्ट असते ती आपण सहजपणे करू शकतो. आपली मानसिक अवस्था आणि आपली शारीरिक अवस्था या दोन्ही अवस्था चांगल्या असल्या पाहिजेत. या दोन अवस्था जर चांगल्या असेल तर आपण खूप चांगले विचार करतो, आपण सकारात्मक विचार करतो आणि आपल्याला प्रत्येक कामासाठी आनंद उत्साह येतो. प्रत्येक काम आपण सहजतेने करू शकतो. त्यामुळे आपली आवड निवड आपण जपली पाहिजे, आपल्या मानसिकतेची आपण काळजी घेतली पाहिजे, आपल्या शरीराची आपण काळजी घेतली पाहिजे. आपल्याला महिलांना मानसिक आजार होण्याची कारणच ही असतात की आपण आपल्या इच्छा अपेक्षा दबलेल्या गोष्टी पूर्ण करत नाही. त्या पूर्ण करा, आपोआप तुम्हाला आनंद मिळेल आणि आपोआप तुमचं शारीरिक सुदृढ. या दोन्ही अवस्था चांगल्या असल्या पाहिजेत. या दोन अवस्था जर चांगल्या असेल तर आपण खूप चांगले विचार करतो, आपण सकारात्मक विचार करतो आणि आपल्याला प्रत्येक कामासाठी आनंद उत्साह येतो. प्रत्येक काम आपण सहजतेने करू शकतो. त्यामुळे आपली आवड निवड आपण जपली पाहिजे, आपल्या मानसिकतेची आपण काळजी घेतली पाहिजे, आपल्या शरीराची आपण काळजी घेतली पाहिजे. आपल्याला महिलांना मानसिक आजार होण्याची कारणच ही असतात की आपण आपल्या इच्छा अपेक्षा दबलेल्या गोष्टी पूर्ण करत नाही. त्या पूर्ण करा, आपोआप तुम्हाला आनंद मिळेल आणि आपोआप तुमचं शारीरिक सुदृढता वाढेल. त्यामुळे तुम्हाला तुमच्या मनाची आणि शरीराची काळजी घेणे खूप महत्त्वाचं आहे. त्यासाठी तुम्हाला मी एक पुस्तक सांगते वाचायला, ते पुस्तकही तुम्ही वाचा. You can heal your life हे पुस्तक जर तुम्ही वाचलं तर तुमच्या आयुष्यामध्ये 100% बदल होणार आहे. आणि बदल जर तुम्हाला घडवायचा असेल तर हे पुस्तक तुम्ही वाचा. आपल्या आयुष्यामध्ये कोणीच बदल घडवू शकत नाही, फक्त आपण स्वतः आपल्या आयुष्यामध्ये बदल घडवू शकतो. आपल्या मनात बदलाचे विचार ज्यावेळेस येतात त्यावेळेस आपण आपल्या आयुष्यात बदल करतो. मीही माझ्या आयुष्यामध्ये बदल केला. मला जे व्हायचं होतं ते मी आज आहे आणि आज समाजामध्ये मी ते कार्य करत आहे. त्यामुळे तुम्हाला काय व्हायचं आहे ते ठरवा, त्याचे गोल सेटिंग करा आणि त्याला काही काळ द्या आणि तुम्ही स्वतःला या समाजामध्ये एक कर्तृत्ववान स्त्री म्हणून प्रेझेंट करा. धन्यवाद.